महाराष्ट्रात एकीकडे काँग्रेस स्वबळावर लढण्याचे संकेत देत आहे तर दुसरीकडे ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांनी रंग भरलाय आणि या सगळ्या हालचालींच्या केंद्रस्थानी आहेत शरद पवार महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून ओळखले जाणारे पवारसाहेब सध्या थोडेसे एकटे पडल्यासारखे दिसत आहेत महाविकास आघाडीतून येणारे तणाव नव्या युतींच्या चर्चा आणि आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमुळे वातावरण चांगलंच तापलं आहे नेमकं काय सुरू आहे या राजकीय रंगमंचावर कोण कोणाच्या बाजूने आणि कोण कोणाच्या विरोधात उभं राहत आहे हे सगळं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यात पुन्हा एकदा राजकीय हालचालींना वेग आलाय दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होणार आहे आणि त्यामुळे सगळे राजकीय पक्ष सज्ज झालेत या निवडणुका स्थानिक असल्या तरी त्याचं राजकीय महत्त्व खूप मोठं आहे कारण या निवडणुकांमधूनच पुढचं राजकीय चित्र ठरू शकतं महायुतीच्या बाजूने बघितलं तर त्यांचं मुंबईतलं समीकरण जवळजवळ ठरलेलं दिसतंय भाजपा शिवसेना शिंदे गट आणि इतर मित्रपक्ष एकत्र येऊन मुंबईत लढणार आहेत असं बोललं जात आहे काही ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढते म्हणजेच एकमेकांविरोधात लढूनही एकमेकांच्या मतांवर ताण आणणं अशी रणनीती दिसतेय पण महाविकास आघाडीत तसं स्थैर्य नाहीये काँग्रेस शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या तिन्ही पक्षांमध्ये सध्या मतभेद वाढलेत महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसने घेतलेल्या नव्या भूमिकेमुळे सगळ्यांचं लक्ष तिकडे गेलंय काँग्रेस आता स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे म्हणजेच त्यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर अवलंबून न राहता स्वतंत्र उमेदवार उभे करण्याचं काम सुरू केलंय सोमवारी म्हणजेच आज काँग्रेसची महत्त्वाची बैठक होणार आहे ज्यात पक्षाचे राज्य प्रभारी रमेश चेनिथला हेही उपस्थित असणार आहेत या बैठकीत मुंबई महापालिकेतील सर्व म्हणजेच दोनशे सत्तावीस जागांबाबत चर्चा होणार आहे आणि काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारांचे अर्जही मागवले गेलेत म्हणजे काँग्रेसने खरंच निवडणुकांसाठी तयारी सुरू केली आहे काँग्रेसच्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीतले मित्रपक्ष शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात आहे कारण जर काँग्रेसने काही ठिकाणी स्वतंत्रपणे लढायचं ठरवलं तर आघाडीचं मतविभाजन होईल आणि त्याचा थेट फायदा भाजपाला होईल काँग्रेसने मात्र अजून अंतिम निर्णय घेतलेला नाही त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की स्थानिक परिस्थिती पाहून निर्णय घेऊ म्हणजे हे त्यांच्या दृष्टीने एक दबावाचं तंत्र आहे जागावाटपात त्यांनी योग्य जागा, जागा मिळाव्यात यासाठी त्यांनी हा स्वबळाचा पवित्रा घेतलाय असं बोललं जात आहे दरम्यान ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या वाढत्या जवळीक राजकारणात राजकारणात वळण आणलंय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज ठाकरे यांच्या मनसेला सोबत घेऊन मुंबई महापालिका निवडणुकीत उतरायची तयारी सुरू आहे या दोन पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत प्राथमिक बोलणे सुरू असल्याचं समजतंय जर ही युती झाली तर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील आणि शिवसेना मनसे राष्ट्रवादी काँग्रेस अशी मोठी आघाडी तयार होऊ शकते पण या समीकरणात काँग्रेसला स्थान मिळणं अवघड आहे कारण काँग्रेसने यापूर्वीच मनसेसोबतच्या आघाडीला विरोध दर्शवला आहे यावेळी शरद पवारांची परिस्थिती थोडी वेगळी झाली आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे एकत्र आली आणि काँग्रेसने स्वतंत्र लढायचं ठरवलं तर शरद पवारांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस एकटा पडेल महाविकास आघाडीतल्या या बदलांमुळे पवारसाहेबांच्या रणनीतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय पवार नेहमीच त्यांच्या राजकीय चातुर्यासाठी ओळखले जातात पण यावेळी समीकरण त्यांच्यासाठी कठीण होत चाललंय मुंबई महापालिका ही फक्त एक निवडणूक नाही ती महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र आहे गेली पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व आहे उद्धव ठाकरे आणि शिंदे यांच्या गटफुटीनंतर आता पहिल्यांदा शिवसेनेसमोर मोठं आव्हान उभा आहे भाजपाकडूनही मोठ्या तयारीने काम सुरू आहे त्यामुळे सर्व पक्षांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे काँग्रेसचा स्वबळाचा पवित्र हा फक्त एक अल्टिमेटम म्हणून पाहिला जातोय काँग्रेसकडून उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही अप्रत्यक्षपणे सांगितलं गेलंय जागावाटपात आम्हाला योग्य जागा द्या नाहीतर आम्ही आमचा वेगळा मार्ग निवडू जर काँग्रेसने खरोखरच स्वतंत्रपणे काही ठिकाणी उमेदवार दिले तर आघाडीच्या विजयाच्या शक्यता कमी होतील कारण विरोधी मतं विभागली जातील आता पुढे काही दिवसात काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे काँग्रेस खरंच एकटी जाणार का की फक्त जागावाटपासाठी दबाव टाकतंय हे देखील येत्या काळात स्पष्ट होईल दुसरीकडे ठाकरे बंधूंची भेट मनसेसोबतची शक्य युती आणि राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका या सगळ्यांमुळे राज्याचं राजकारण नव्या वळणावर आलंय थोडक्यात सांगायचं तर महाविकास आघाडीतली एकजुटी सैल होत चालली आहे काँग्रेस दबावाचं राजकारण करताय ठाकरे बंधू एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत आणि या सगळ्यात शरद पवार थोडेसे एकटे पडलेले दिसत आहेत पण पवार हे नावच असं आहे की शेवटच्या क्षणी पमी करणं पलटी करणं त्यांना जमू शकतं त्यामुळे अजूनही महाराष्ट्राचं राजकारण अनिश्चिततेच्या टप्प्यावर आहे आणि प्रत्येक पक्ष आपापली ताकद दाखवण्याच्या प्रयत्नात आहे हे नक्की या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं शरद पवार खरंच एकटे पडतील का की काहीतरी वेगळाच निर्णय घेऊन समीकरणं बदलतील याबरोबर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद